नमस्कार, मी प्रमोद सस्ते. प्रगतीचळवळ युट्यूब चॅनलच्या दर्शकांसाठी आपण माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीचे चित्र आपण स्पष्ट करतोय. आपल्यासोबत आहेत बाळासाहेब विश्वनाथ तावरे, माजी उपसरपंच सांगवी. नमस्कार साहेब.
नमस्कार.
आपल्या प्रगतीचळवळ युट्यूब चॅनलच्या दर्शकांना सांगाल का, नेमकी आज सांगवीमध्ये माळेगाव सहकारी साखर कारखान्याची जी निवडणूक आहे त्या बाबतीत काय चित्र आहे इकडे?
माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीला कधी न असे या निवडणुकीत चार पॅनल पडले आहेत आणि चारही पॅनल आता सर्व उमेदवार चारही पॅनलच्या आहेत. प्रत्येक गावामध्ये चारही पॅनलचे उमेदवार आहेत, त्याच्यामुळे ही निवडणूक या वर्षीची चुरशीची होणार आहे.
चुरशीची होणार असं सांगताय. तुम्ही स्वतः माजी उपसरपंच आहेत. सांगवी हे पूर्ण जिल्ह्या पुणे जिल्ह्याच्या केंद्रस्थानी आहे. आता ही एक युट्यूब चॅनलचे जे संपादक आहेत त्यांनी असा प्रश्न विचारला गेला की ही निवडणूक तावरे विरोधात पवार अशी आहे का? ह्या बाबतीत तुमचा काय अनुभव आहे?
ही निवडणूक तावरे विरुद्ध पवार अशी असे आहेच असे काही लोक म्हणतात. सर्व लोक असे म्हणत नाहीत. ही निवडणुकीचे दोन पॅनल आहेत प्रामुख्याने दोन पॅनल मोठे आहेत, तगडे पॅनल आहेत. त्याच्यानंतर पवार साहेबांचा एक पॅनल आता तुतारीचा झालेला आहे, तो एक पॅनल आहे आणि तिसरा एक पॅनल, चौथा एक पॅनल, असे प्रमुख मध्ये दोन मध्ये चुरस होईल असं सर्वांचं म्हणणं आहे. तर त्याचे प्रमुख तावरे असल्यामुळं ते तावऱ्यांचा पॅनल आहे असे म्हणतात आणि निलकंठेश्वर पॅनलचा दादा प्रमुख आहेत म्हणून दादा म्हणतात, दादांचा पॅनल असं म्हणतात लोक.
त्यामुळं हो हो. आता दोन्ही पॅनलमध्ये आपण जर बघितलं तर मराठा प्रस्थापित घराणी आहेत. ह्याच्यामध्ये आपण धनगर समाजाला सुद्धा योग्य ते प्रतिनिधित्व दिलेलं आहे. इकडे कष्टकरी पॅनल असो किंवा इकडे राऊतांचा पॅनल असो किंवा शरदचंद्र पवार साहेबांचा पॅनल असो, ह्याच्यामध्ये जे उमेदवार आहेत ते त्यांच्या बाबतीत काही जास्त चर्चा होताना दिसत नाही. पण निलकंठेश्वर पॅनल आणि अण्णांचा पॅनल अशा दोनच पॅनलचं प्रामुख्याने इकडे वर्चस्व दिसतंय. तुम्ही सांगवीच्या केंद्रस्थानी म्हणजे एक माजी उपसरपंच म्हणून तुम्ही राहिलेले आहात, तर स्थानिक लेवलला ज्यावेळेस अशा सहकाराचं जे माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लागते त्यावेळेस तुम्हाला काय नेमकी कसरत करावं लागते एक स्थानिक नागरिक म्हणून किंवा एक जबाबदार एक लोकप्रतिनिधी, गावचा लोकप्रतिनिधी म्हणून अशा पद्धतीने ज्यावेळेस निवडणूक लागते त्यावेळेस दोन्ही पक्षाची जी लोक असतात, दोन्ही पार्टीची पॅनलची जी लोक असतात, जी सभासद असतात, त्यांच्या बाबतीत तुम्हाला काय भूमिका म्हणजे कशा पद्धतीने भूमिका घ्यावी लागते?
आता आमच्या भूमिका प्रत्येकाच्या कोण दादांच्या पाठीमागं पहिल्यापासून जे आहे, दादांचं सांगवी गावावरती पहिल्यापासून, पवार कुटुंबाचं पहिल्यापासून सांगवीवरती अतिशय प्रेम आहे. त्यांनी तळागाळातल्या माणसापासून ते गावातल्या गल्ली बोळातून सगळे रस्ते असतील, पाण्याच्या स्कीम असतील, मोठे मोठे रस्ते असतील, दवाखाने असतील, सर्व सोयी ह्या दादांच्या मार्फत, पवार कुटुंबाच्या मार्फत झालेल्या आहेत, झालेल्या आहेत.
झालेलं. दादांनी अशा बाबतीत कधीही दुर्लक्ष केलेलं नाही, सांगवी बाबत त्या बाबतीत दुजाभाव कधी केलेला नाहीये.
त्याच्यामुळे केलेलं नाही.
आणि तुम्ही ज्यावेळेस उपसरपंच होता, आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक आहेत, यावेळेस दादांच्या सोबत तुम्हाला काम करताना दादांचं व्यक्तिमत्व असो, आता दोन वेगवेगळे पक्ष झाले आहेत राष्ट्रवादीचे, ह्यामध्ये तुम्हाला काय अनुभव आहे की दोन्ही पवारसाहेब वेगळे लढतायत, अजितदादा वेगळे लढतायत, ह्या बाबत तुम्हाला नेमकं काय वाटतं?
पवार साहेब आणि दादा वेगळे लढतात ह्याच्याबद्दल आता कुणीच काय सांगू शकत नाही.
ओके.
का लढतात आणि कशामुळे लढतात त्याच्यामुळे त्या विषयी आता आम्ही काय बोलू शकत नाही.
अच्छा, तो वरच्या लेवलचा विषय आहे, आपण स्थानिक लेवल विषयी सांगू शकतो. आज चांगल्या पद्धतीनं ज्यावेळेस तुम्ही सांगवी गाव हे पूर्ण राज्याचा केंद्रस्थानी आहे असं म्हणजे पूर्ण स्पष्ट चित्र आहे की राज्याचे उपमुख्यमंत्री ज्यावेळेस माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडमध्ये लक्ष घालतायत आणि त्यांच्या विरोधात आपल्या सांगवीच्या चंद्र अण्णांनी ज्यावेळेस पॅनल टाकलेला आहे त्याच्यामुळे पूर्ण लक्ष आपल्या गावावरती आहे. आज स्थानिक नागरिक म्हणून तुम्ही ज्यावेळेस अजितदादा गटाचं काम करता त्यावेळेस विरोधी गटाकडनं तुमच्या बाबतीत काय भूमिका घेतली जाते?
विरोधी अण्णांचा गट आणि दादांचा गट हे पहिल्यापासून ही दोन्ही गट जरी असले तरी ही दोन्ही गट पवार साहेबांच्याच विचाराचे दोन्ही गट आहेत.
दोन्ही गट.
जो कारखान्याचा विकास झालेला आहे तो पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखालीच झालेला आहे. गेले 50 वर्षामध्ये माळेगाव सहकारी साखर कारखान्याचा भाव हा महाराष्ट्रात पहिल्या 5 मध्येच राहिलेला आहे.
ओके.
आणि गेले 50 वर्षापासून ज्या शासनाच्या विविध नवीन नवीन स्कीमा येतात, जे उद्योग येतात, तो सगळ्यात पहिल्यांदा महाराष्ट्रात माळेगाव सहकारी साखर कारखानाच ती स्कीम राबवतो.
राबवतो.
आतापर्यंत ज्या ह्या 50 वर्षाच्या काळात जे काय 5, 10, 5 चेअरमन झालेले असतील त्या सर्वांनीच कारखान्याचा भाव चांगला दिलेला आहे, चांगल्या योग्य प्रकारे काम केलेलं आहे आणि योग्य प्रकारे लोकांचं मार्ग भावी चांगलेला दिलेला आहे. आता ही लढाई फक्त विचाराची, मान सन्मानाची. दादांचं असं म्हणणं आहे की मी तालुक्याचं नेतृत्व करतो, मी सगळ्या तळागाळातल्या बोळा गल्ली बोळातले सर्वांचं काम करतो, प्रत्येक व्यक्तीला मदत करण्याचा प्रयत्न करतो. एक उदाहरण मी तुम्हाला देऊ शकतो. आमच्या गावात पाठीमागे असेच एक मोठी केस घडली होती. त्या केसमध्ये त्या माणसाला फार गरीब परिस्थिती असताना त्याचे 32 वर्षाचा मुलगा
अडचणीत होता.
अडचणीत होता, म्हणजे त्याचा खूनच झाला होता. त्या व्यक्तीचे सुद्धा दादांनी त्यांना मदत केली. पाठीमागे ऍक्सिडेंट मध्ये आमच्या गावातला एक मुलगा असा 30-32 वर्षाचा बाहेरगावी ट्रॅव्हलिंग करत असताना त्याचं बी देहांत झालं होतं. त्याला बी दादांनी त्या बी कुटुंबाला, त्याच्या बी घरातल्या माणसांना मदत केली. त्याच्यामुळे दादांचं असं म्हणणं आहे की मी सर्व करतो, माझ्याकडून काय चुकत असेल तर मला बाबा तुम्ही चुकीचं ठरवा. मी आतापर्यंत माझ्या काळात 30 वर्षाच्या काळात मी कधीही महाराष्ट्रात कधी आपल्या कारखान्याचा भाव पहिल्या चारमध्ये नाही असं झालेलं नाही. मग तुम्ही माझ्या मतदारसंघातले हे आमच्याकडून काय चुकत नसताना आम्हाला त्या कारखान्यावर येण्या जाण्याचा आपल्या विचाराची माणसं असल्यानंतर मान सन्मान मिळतो. ही मान सन्मानाची लढाई आहे.
एकंदरीत निवडणुका हे माध्यम आहे प्रश्न सोडवण्यासाठी, हे तुम्ही सांगताय आणि दादा कधीही मागे राहिलेले नाहीत. एखाद्याला मदतीचा हात किंवा एखादा प्रश्न सोडवण्यासाठी कधीही दुर्लक्ष केलेलं नाहीये.
नाही केलं.
हा तुमचा अनुभव आहे. त्याच्यामध्ये आपण प्रगती चळवळ युट्यूब चॅनलशी बोललात आणि आपली मतं व्यक्त केलीत, त्याबद्दल मी तुमचा खूप आभार आहे. धन्यवाद.